पंढरीत पुन्हा एकदा सदानंदाचा उदो उदो एकीकडे एक केंद्र शासनाच्या वतीने गोरगरिबांना मोफत धान्य मिळावे याकरता कोरोना काळात सुरुवात झालेली ही योजना पुढील पाच वर्षाकरता मुदतवाढ मिळालेली असताना याच योजनेत समाविष्ट होण्याकरता पंढरपुरातील महाई सेव्याच्या माध्यमातून नागरिकांकडून प्रतिकार्ड दोन हजार रुपये दलालामार्फत आकारले जात असल्याचं धक्कादायक प्रकार समोर आला याबाबत पंढरपूर तहसीलदारानं विचारणा केली असता नवीन रुजू झाल्यामुळे संबंधित पुरवठा विभागातील पुरवठा निरीक्षक यांच्याकडे माहिती घेऊन कळवतो असं सांगण्यात आलं मुळात पुरवठा निरीक्षकच हे प्रकार दलालांना हाताशी धरून हा प्रकार करत असल्याचं सूत्रांकडून माहिती मिळाली तसंच एखाद्या नागरिकांना अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट करताना त्या गावातील ग्रामसभेचा ठराव उत्पन्नाचा दाखला स्वयं घोषणापत्र व त्यासोबतच आवश्यक कागदपत्र घेऊन त्यांची टिप्पणी संबंधित वरिष्ठ यांच्या मंजुरी करता द्यावी लागते पण मीच राजा मीच रंक कोणतीच टिप्पणी व मंजुरी वरिष्ठ कार्यालयात किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून न घेता शिवाय याची यादी देखील दुकानदार तहसील कार्यालय व जिल्हा पुरवठा कार्यालय येथे प्रति द्यावी लागतात यात कोणतीही शासकीय प्रक्रिया न राबवता फक्त राजरोजपणे दोन महिन्यात जवळपास सोळाशे कार्ड अन्न सुरक्षा व अंत्योदय नऊ कार्ड वाढवण्यात आले मध्यंतरीच्या काळात विना आधार नावे वगळण्यात आली होती मात्र पंढरपूर पुरवठा विभागात आधार डिलिशनच्या नावाखाली चक्क कार्डच रद्द करण्यात कार्ड अचानक झालेल्या ग्राहक व दुकानदार यांच्या शाब्दिक चकमकी यात हजारो कार्डधारक नियमित मिळत वंचित राहिले आता याच कार्डधारकांना गरजू कार्डधारकांना या योजनेत समाविष्ट होण्यासाठी पैसे मोजावे लागतात याबाबत जिल्हा संघटनेकडून बऱ्याचदा निवेदन व तोंडी तक्रारी संबंधित जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे मांडली असतानाही आज तगाईत कोणतीच कारवाई या बहुचर्चित पुरवठा निरीक्षक वर झाल्याचं दिसून येत नाही यावरून प्रशासन कुठेतरी या पुरवठा निरीक्षकाला पाठीशी घालत असल्याची शंका नागरिकातून चर्चेत आहे पूर्व भागातील उत्तुंग यशाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचली स्वभूमी पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर पूर्व भागातील एकमेव मुलींचं सा सावित्रीबाईंच्या लेकींचं सा कनिष्ठ महाविद्यालय महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये तज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत एम एस सी आय टी साडेचार हजार मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी क्रीडा क्षेत्रात विभागीय स्टेट नॅशनल लेवल पर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन शैक्षणिक सहल मेडिटेशन शिबिर मेहंदी रांगोळी वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात याशिवाय आंतर महाविद्यालयीन वक्तृत्व संभाषण आणि क्वीज कॉम्पिटिशन मध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश सी ICWA, आय सी डब्ल्यू ए सी एम एसी ए न्यूज निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजे चौघुम पुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा आमच्या महाविद्यालय काही वैशिष्ट्य आहेत जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण, पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ञ प्रकारचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिन्यांना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिन्यांना आमच्या इथं मिळत असते आमच्या यशाची गुरुकिली जी, गुरु जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी, जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकाळाची परंपरा हे नेहमी उत्कृष्ट असते त्यामुळे सर्वांना आव्हान करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा पत्ता पूर्व विभाग वाचनालयासमोर नारायणराव कुचनच्या शेजारी आशिकल मैदान दोनशे तेरा साखरपेठ सोलापूर संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव शहाण्णव सदतीस शहाऐंशी छत्तीस